काय सांगतो या दोन खोंडाची किंमत? हा हा एकटा सुट्टा.
ही एकटा सुट्टा आहे हो कोण, ही एकटा सुट्टा आहे.
ह्याची काय सांगतो किंमत?
दोन दात आहे. ह्याची 81 सांगायला बाया.
81. कमी जास्त होणार का?
हा, बैठकीत बसत काय तर होईलच की.
दाताला किती आहे?
दोन आहे.
बैलगाडीला छकड्याला हाणले का?
हा, चाला चाला, कामाला चाला, कामात का नाही.
कामाला चालू आहे.
हो, चाला.
मारते का?
नाही नाही, गरीब आहे.
गरीब आहे. सोडून दाखवता का?
बघा की.
दाखवा की. बघा मित्रांनो, छकड्यासाठी एक नंबर खोंड आहे. दाता दाखवा दाता.
बघा, दोन दात आहे. नाही नाही, गरीब आहे, मारता नाही, गरीब आहे. दोन दात आहे,
बघा मित्रांनो, मारत नाही, गरीब आहे.
गरीब आहे, कोण बी धरावा.
दाताला दोन आहे. छकड्याला बिकड्याला हाणले.
हो, कामाला सगळं चालू आहे.
81,000 किंमत सांगायला.
एक आहे.
गाव सांगा तुमचं.
कास्ती.
कास्ती. हो. Mobile number?
7350 81 97 39.
तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
चालेल.
तर बघा मित्रांनो, ही पण खोंड दोन दोन दादा आहे. ती कामाला चालू आहेत काय?
हो, चालेल कामाला.
सर्व कामाला मारतात का?
हो. नाही नाही, गरीब आहे.
दोन्ही गरीब. दाताला दोन दोन दात.
ती एकटा आहे का? ती सुट्टा आहे पड्याला.
ती सुट्ट आहे का? त्याची त्याची काय सांगता किंमत?
हा, त्याची 50 सांगायला.
50. कमी जास्त होणार.
बैठकीत बसल्यावर करू की आता तुम्ही व्यवहाराला बसले.
ह्या जोडीची किती सांगणार?
या दोन्हीची 95.
95. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हो.
मारायची गॅरंटी तुमच्याकडं, बसलं उठलं गॅरंटी तुमची.
हो, गॅरंटी गरीब, कामाला चालू, कामाला चालू.
छकड्याला हाणलेले आहेत.
हो, सगळा गाडी.
तर बघा मित्रांनो, ही पण दोन खोंड आहेत. नंबर पण तुम्हाला दिलेला आहे. अजून एक नंबर सांगा तुमचा.
7350 81 97 39.
7350 81 97 39. तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही खोंड खरेदी करू शकता मित्रांनो. तर एक नंबर खोंड. बघा मित्रांनो, आपण ह्या पण जोडीची किंमत विचारणार आहोत आणि फुल कामाची गॅरंटी बिरंटी विचारून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, बैल कसली आहेत. तर बघा मित्रांनो, ही आजोबा बैल सोडून पण दाखवणार आहे ती. आपण यांची किंमत पण विचारून घेऊ. बैल गरीब आहेत, मारत पण नाहीत, फुल गॅरंटी कामाची बिमाची. तर बघा मित्रांनो, आजोबा तुमच्यासाठी कष्ट कराल ती फिरवून पण दाखवाल ती.
कळू द्या आयुष त्याला जरा.
तर दाता दाखवा ह्यांची, दाता दाखवा. ह्या बैलाची दाखवा. हां, दिसली. कामाची विमाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
गाव आपलं?
हा.
गाव?
बातमरा.
बातमरा. Mobile number?
99 600 70 594.
99 600 70 594.
हां.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. कामाची विमाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, 100 रुपयावर बैल न्यायची.
हां, बसले उठलं तुमची गॅरंटी.
सगळी गॅरंटी, सगळ्या बोलीत आहे. हलका सोडा.
आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर आम्ही तुम्हाला बैलांची चालू भाव आणि किंमत आणि रेट आणि गाव नंबर पण घेऊन समजी तुम्हाला गॅरंटी सहित आम्ही सांगू. तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. काय सांगता यांची किंमत?
त्यांची 1.11.
1.11. दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कामाची गॅरंटी फुल?
कामाची गॅरंटी.
फुल.
हां.
मारलं बसलं उलटा तुमची गॅरंटी.
हा, वापस.
व्यवहारात काय कमी जास्त होणार? गाव?
वाणेगाव.
वाणेगाव. ह्या जोडीची काय सांगता हो किंमत?
ह्या जोडीची 1.11.
1.11.
हां.
दाताला?
दाताला इकड दात.
कडदात.
हां.
कामाला फुल गॅरंटी? फुल फुल.
कामाला गॅरंटी. हां.
मारलं बसलं तुमची गॅरंटी.
वापस.
गाव कोणतं तुमचं?
वाणेगाव.
वाणेगाव. या जोडीची काय सांगता?
या जोडीची 1.51.
या जोडीची 1.51.
हां.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी.
मारायची बिरायची फुल गॅरंटी. उठलं बसलं तुमचं.
वापस.
वापस. ह्याच्यात कमी जास्त होणार?
हां.
तर बघा मित्रांनो, कमी जास्त पण होणार. तुमचं नाव?
नाव हिरा.
हिरा व्यापारी. तर नंबर सांगा तुमचा.
8605524427.
अजून एकदा सांगा.
8605524427.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
त्यांची होय 21.
हां, 21. कमी जास्त होणार का?
होणार की.
दाताला किती आहेत?
दाताला सायदाची एक आहे आणि कर्जाची एक आहे. होय.
मारत नाही कोणाला?
काय नाही, गरीबाची.
कोण मी धरा.
होय.
बैलगाडी बिलगाडी का कोणत्या कामाला हल्ली ते?
कोणत्याच काम कामाला झोपा.
दाताला किती आहे?
एक सहा दाता, एक कर्जाचा आहे.
एक सात दात, एक कडदात.
हां.
सात दात कोणता? पलीकडला?
या अलीकडला.
पलीकडला जुळलेला का?
होय.
गाव?
गाव भातंबर.
भातंबर. मोबाईल नंबर सांगा.
83 80 99 0601.
83 80 99 0601. तर नंबर पण दिलेला आहे मित्रांनो ह्या आजोबांनी. तर हे व्यापारी आहे ती. किती वर्षापासून व्यापारी करता तुम्ही?
72 पासून.
72 पासून व्यापार चालू आहे मित्रांनो यांचं. फुल गॅरंटीची बैल देतात.
हो हो हो. हां.
ह्या जोडीचं सांगा.
ह्या दिवशी 31.
31. हे जुळलेले आहेत?
जुळलेत.
कामाला चालू आहेत?
होय.
फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
ह्यांची पण?
हां.
ह्यांची पण फुल गॅरंटी?
होय होय.
ही पण मारत नाहीत?
नाही नाही, गरीबाची.
सर्व कामाला चालू आहेत?
होय.
कमी जास्त होणार?
होणार.
तर बघा मित्रांनो, आपण ह्या पण जोडीची किंमत विचारून घेणार आहोत. ही पण बैल भातंबऱ्याचीच आहे ती. तर दाता दाखवा ह्यांची दादा. तर बघा मित्रांनो, यांची दाता पण आपण बघायला व्हिडिओमध्ये. कामाची फुल गॅरंटी?
होय.
किंमत काय सांगता ह्यांची?
त्यांचं एकदा.
एकदा कमी जास्त होणार?
होय.
गाव भातंबरा.
हा.
तुमचा नंबर सांगा.
84 59 65 63 08.
84 59 65 63 08. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, तर तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करू शकता. तर बघा मित्रांनो, ही तुमच्यासाठी फिरवून पण दाखवाल ती. बघा मित्रांनो, कसली जोड आहे नंबर 1ची. एक नंबर क्वालिटीची बैल असतात मित्रांनो यांच्या दावणीवर. तर बघा मित्रांनो, आपण नंबर पण दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची बैल आणते त्यांच्या दावणीवर.
बांधा.
बांधा. तर नमस्कार मित्रांनो, ही तुम्हाला आम्ही दुसरी जोड दाखवायला. हे कुठली आहेत बैल? भातंबऱ्याच्या ती?
पहिल्याचा घ्या, पहिल्या व्हिडिओला घ्या, पहिल्या लाईफला घ्या आपले.
भातंबऱ्याच्या ती. हां, काय किंमत सांगता यांची?
त्यांची 1.55.
1.55.
6 6.
कमी जास्त होणार का?
होतील की.
दाताला सहा सहा.
हो.
दाखवा दात.
आहे त्या नंबर सांगा.
76 20.
76 20.
36.
36.
63 46.
63 46. सर्व कामाची गॅरंटी.
हो.
बसलं उठलं मारलं फुल गॅरंटी. तर बघा मित्रांनो, फुल गॅरंटी सहित बैल आहे ती. बसलं उठलं गॅरंटी फुल. व्यवहारात पण कमी जास्त होणार. नंबर पण दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता.
ते 140.
यांची या जोडीची 140 किंमत सांगाल मित्रांनो, तर कमी जास्त होणार.
हो. हो ना.
कामाची गॅरंटी फुल. कुळवाला बैलगाड्याला सगळे हाणलेले आहेत,
होय होय.
मारत नाही ते.
नाही.
मारायची बसायची उठायची समजी गॅरंटी. व्यवहारात कमी जास्त होणार.
हो.
तर ह्या जोडीत सांगा.
140.
140 कमी जास्त होणार. मारायची गॅरंटी, सर्व कामाची गॅरंटी. गाव ही जोडीचं बाजारात का? मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
76 20.
76 20
36 63.
36 63 46. तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो.
हा एक.
हे एका बैलाची काय किंमत सांगता?
त्याचे 65.
65. कमी जास्त होणार.
होणार.
तर बघा मित्रांनो, ह्या बैलाची सुद्धा किंमत कमी जास्त होणार आहे.
टाकली तर ते पोर कुठे गेलं?
हा. हा, हिशोब आहे ती.
हा?
यायला नाही वाटतात. एकाच गावात पाहिजे करायचं.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर तुम्ही बघू शकता. तर आपले यूट्यूब चॅनलचे नाव आहे निजाम विलेज व्लॉग. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर बघा, आपण तुम्हाला ही दोन बैल जोडी दाखवणार आहोत. यांची किंमत, चालू भाव आणि कामाची पण गॅरंटी घेणार आहोत. तुम्हाला पास पडली तर संपर्क करू शकता. आपण यांचा नंबर पण घेणार आहोत. तर सोडून दाखवू पहिलं. तर बघा मित्रांनो, हे सोडून पण दाखवाल ती बैल. तर बघा मित्रांनो, बारकं पोरगं एवढ्या बैल धरते. तर नाव काय तुझं? नाव काय?
श्रीधर गोविंद आळंगे.
श्रीधर.
गोविंद आळंगे.
बैल मारतेत का?
नाही मार.
कामाची गॅरंटी फुल.
सगळी. फुल.
दाताला काय आहेत?
सहा सात.
सहा सहा. दाखवा दात. तर बघा मित्रांनो, दातो पण दाखवाल ती घ्या बैलाचा.
कोळवाला बिळवाला आणलेली आहेत बैलगाडीला, टिपणीला बिपणीला.
हा. हा.
किंमत काय सांगता? किंमत सांगा.
1.5 लाख 1,000.
कमी जास्त होणार का?
नाही होणार.
नाही होणार.
गडबड आहे ती, गप थांब.
नंबर सांग, नंबर.
ए,
नंबर सांगा.
9325
9325 688
688 987 987.
987. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. कुठले आहेत पहिले?
म्हणजे खेडचे.
खेड.
ही खेड तालुका लोहारा का?
लवारा. दाताला जुळलेत का?
हा म्हणा.
सर्व कामाला चालू आहेत का? टिपणीला?
समजा कामाला चालू आहे ते हो, ते टिपणीला कुळवाला समजा गाडीला कामाला समजा कामाला झोपून घ्यायची ते पहिलं.
मारतेत का?
अहो बायन लेकरां कोण बी धरा, ते पोरग केवढा बघा की.
काय किंमत सांगतो?
त्याची सांगायला 1.15.
सांगायला 1.15.
हा.
व्यवहारात बसल्यावर काहीतरी कमी जास्त होणार.
हो, कमी जास्त करू की.
नंबर सांगा तुमचा.
9325 688 987. गाडीला कुळवाला कशाची कांद्याला झोपायची बैल.
उठली बसली समजी तुमची.
हो, समजी गॅरंटी देऊ की. हो, 5 महिन्याच्या लेकरांना जरी मारलं तरी बैल फुकट देऊ आपण.
दातो दाखव दातो.
रोज त्याच्यातला.
आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर आम्ही तुम्हाला बैलांची चालू भाव आणि किंमत आणि रेट आणि गाव नंबर पण घेऊ, समजी तुम्हाला गॅरंटी सहित आम्ही सांगू. तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. काय सांगता यांची किंमत?
त्यांची 1.11.
1.11. दाताला दोन दोन दात.
दोन दोन तास.
कामाची गॅरंटी फुल?
कामाची गॅरंटी.
फुल.
हां.
मारलं बसलं उलटा तुमची गॅरंटी.
हा, वापर.
व्यवहारात काय कमी जास्त होणार? गाव?
वाणेगाव.
वाणेगाव.
थांब.
ह्या जोडीची काय सांगता हो किंमत?
त्या जोडीची 1.11.
1.11.
हां.
दाताला?
दाताला इकड जात.
कडदात.
हां.
कामाला फुल गॅरंटी? फुल फुल.
कामाला गॅरंटी. हां.
मारलं बसलं तुमची गॅरंटी.
वापस.
गाव कोणतं तुमचं?
वाणेगाव.
वाणेगाव. या जोडीची काय सांगता?
त्या जोडीची 1.51.
या जोडीची 1.51.
हां.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी.
मारायची बिरायची फुल गॅरंटी. कुठलं बसलं तुमचं वापस.
वापस.
ह्याच्यात कमी जास्त होणार?
हां.
तर बघा मित्रांनो, कमी जास्त पण होणार. तुमचं नाव?
नाव हिरा.
हिरा व्यापारी. तर नंबर सांगा तुमचा.
8605524427.
अजून एकदा सांगा.
8605524427.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. बघा मित्रांनो, आपण ह्या पण जोडीची किंमत विचारणार आहोत आणि फुल कामाची गॅरंटी बिरंटी विचारून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, बैल कसले आहेत. तर बघा मित्रांनो, ही आजोबा बैल सोडून पण दाखवणार आहे ती. आपण यांची किंमत पण विचारून घेऊ. बैल गरीब आहेत, मारत पण नाहीत, फुल गॅरंटी कामाची बिमाची. तर बघा मित्रांनो, आजोबा तुमच्यासाठी कष्ट कराल ती फिरवून पण दाखवाल ती.
करू द्या आयुष त्याला जरा.
तर दाता दाखवा ह्यांची, दाता दाखवा. ह्या बैलाची दाखवा. हां, दिसली. कामाची बिमाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
गाव आपलं?
हा.
गाव?
भातंब्रा.
बातमरा. Mobile number?
99 600 70 594.
99 600 70 594.
हां.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. कामाची विमाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, 100 रुपयावर बैल न्यायची.
हां, बसले उठलं तुमची गॅरंटी.
सगळी गॅरंटी, सगळ्या बोलीत. ए हलका सोडा.
त्यांची होई 21.
हां, 21. कमी जास्त होणार का?
होणार की.
दाताला किती आहेत?
दाताला फायद्याची एक आहे आणि कर्जाची एक आहे. होय.
मारत नाही कोणाला?
काय नाही, गरीबाची.
कोण मी धरा.
होय.
बैलगाडी बिलगाडी का कोणत्या कामाला हल्ली ते?
कोणत्या काम कामाला झोपा.
दाताला किती आहे?
एक सहा दाचा, एक कर्जाचा आहे.
एक सात दात, एक कडदात.
हां.
सात दात कोणता? पलीकडला?
या खाल्ला.
पलीकडला जुडलेला का?
होय.
गाव?
गाव भातंबर.
भातंबर. मोबाईल नंबर सांगा.
83 80 99 0601.
83 80 99 0601. तर नंबर पण दिलेला आहे मित्रांनो ह्या आजोबांनी. तर हे व्यापारी आहे ती. किती वर्षापासून व्यापारी करता तुम्ही?
72 पासून.
72 पासून व्यापार चालू आहे मित्रांनो यांचं. फुल गॅरंटीची बैल देतात.
हो हो हो. हा.
ह्या जोडीची सांगा.
ह्या दिवशी 31.
31. हे जुळलेले आहेत?
जुळलेत.
कामाला चालू आहेत?
होय.
फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
ह्यांची पण?
हां.
ह्यांची पण फुल गॅरंटी?
होय होय.
ही पण मारत नाहीत?
नाही नाही, गरीबाची.
सर्व कामाला चालू आहेत?
होय.
कमी जास्त होणार?
होणार.
तर बघा मित्रांनो, आपण ह्या पण जोडीची किंमत विचारून घेणार आहोत. ही पण बैल भातंबऱ्याचीच आहे ती. तर दाता दाखवा ह्यांची दादा. तर बघा मित्रांनो, यांची दाता पण आपण बघायला व्हिडिओमध्ये. कामाची फुल गॅरंटी?
होय.
किंमत काय सांगता ह्यांची?
त्यांचं एकदा.
एकदा कमी जास्त होणार?
होय.
गाव भातंबरा.
हा.
तुमचा नंबर सांगा.
8459 656308.
8459 656308. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, तर तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करू शकता. तर बघा मित्रांनो, ही तुमच्यासाठी फिरवून पण दाखवाल ती. बघा मित्रांनो, कसली जोड आहे नंबर 1ची. एक नंबर क्वालिटीची बैल असतात मित्रांनो यांच्या दावणीवर. तर बघा मित्रांनो, आपण नंबर पण दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची बैल आणते त्यांच्या दावणीवर.
बांधा.
बांधा. तर नमस्कार मित्रांनो, ही तुम्हाला आम्ही दुसरी जोड दाखवायला. हे कुठली आहेत बैल? भातंबऱ्याची आधी?
पहिल्याचा घ्या, पहिल्या व्हिडिओला घ्या, पहिल्या लाईफला घ्या आपले.
भातंबऱ्याची आधी. हां, काय किंमत सांगता यांची?
त्यांची 1.55.
1.55.
6 6.
कमी जास्त होणार का?
होतील की.
दाताला सहा सहा.
हो.
दाखवा दात.
हा द्या.
आहे ते. नंबर सांगा.
7620 36 63 46.
7620 36 63 46. सर्व कामाची गॅरंटी?
हो.
बसलं, उठलं, मारलं, फुल गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, फुल गॅरंटी सहित बैल आहे ती, बसलं उठलं गॅरंटी फुल. व्यवहारात पण कमी जास्त होणार. नंबर पण दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता.
ते 140.
यांची या जोडीची 140 किंमत सांगाल मित्रांनो, तर कमी जास्त होणार.
हो. हो ना.
कामाची गॅरंटी फुल. कुळवाला बैलगाड्याला सगळे हाणलेले आहेत,
होय होय.
मारत नाही ते.
नाही.
मारायची बसायची उठायची समजी गॅरंटी. व्यवहारात कमी जास्त होणार.
हो.
तर ह्या जोडीत सांगा
140.
140, कमी जास्त होणार. मारायची गॅरंटी, सर्व कामाची गॅरंटी. गाव ही जोडीचं बाजारात का? मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
76 20 36 63.
76 20 36 63 46. तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो.
हा एक.
हे एका बैलाची काय किंमत सांगता?
त्याचे 65.
65, कमी जास्त होणार.
होणार.
तर बघा मित्रांनो, ह्या बैलाची सुद्धा किंमत कमी जास्त होणार आहे.
टाकळीचं ते पोर कुठे गेलं?
हा हिशोब आहे ती.
हा.
यायला नाही वाटतात. एकाच गावात पाहिजे चालायची.
कुठले आहेत बैल?
खेडचे.
खेड
ही खेड तालुका लोहारा का?
लवारा. दादाला जुळलेत का?
हा म्हणा.
सर्व कामाला चालू आहेत का? टिपणीला
समजा कामाला चालू आहे ते हो, ते टिपणीला कुळवाला समजा गाडीला कामाला समजा कामाला झोपून घ्यायची ते पहिलं.
मारतेत का?
अहो बायन लेकरां कोण बी धरा, ते पोरग केवढा बघा की.
काय किंमत सांगतो?
त्याची सांगायला 1.15.
सांगायला 1.15.
हा.
व्यवहारात बसल्यावर काय तर कमी जास्त होणार.
हो, कमी जास्त करू की.
नंबर सांगा तुमचा.
9325 688 987.
नंबर बी बाहेर सांगितलं.
गाडीला कुळवाला कशाची कांद्याला झोपायची बैल.
उठली बसली समजी तुमची.
हो, समजी गॅरंटी देऊ की. हो, 5 महिन्याच्या लेकरांना जरी मारलं तरी बैल फुकट देऊ आपण.
दातो दाखवा दातो.
रोज त्याच्यातला.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर तुम्ही बघू शकता. तर आपले यूट्यूब चॅनलचे नाव आहे निजाम विलेज व्लॉग. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर बघा, आपण तुम्हाला ही दोन बैल जोडी दाखवणार आहोत. यांची किंमत, चालू भाव आणि कामाची पण गॅरंटी घेणार आहोत. तुम्हाला पास पडली तर संपर्क करू शकता. आपण यांचा नंबर पण घेणार आहोत. तर सोडून दाखवू पहिलं. तर बघा मित्रांनो, हे सोडून पण दाखवलं पहिलं.
तर बघा मित्रांनो, बारकं पोरगं एवढ्या बैल धरते. तर नाव काय तुझं? नाव काय?
श्रीधर गोविंद आळंगे.
श्रीधर
गोविंद आळंगे.
बैल मारतेत का?
नाही मार.
कामाची गॅरंटी?
सगळी.
फुल?
फुल.
दाताला काय आहेत?
सहा सात.
सहा सहा. दाखवा दात. तर बघा मित्रांनो, दातो पण दाखवाल ती घ्या जागी. कोळवाला बिळवाला आणलेली आहेत?
हा. हा.
बैलगाडीला, टिपणीला बिपणीला. किंमत काय सांगतो? किंमत सांगा.
किंमत सांग.
1.5 लाख 1,000.
कमी जास्त होणार का?
नाही होणार.
नाही होणार.
जामत गडबड आहे ती, गप थांब.
नंबर सांग, नंबर.
आहे
नंबर सांगा.
9325
9325 688
688 987 987.
987. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
किती महिन्याची आपण?
किती महिन्याची गाभण आहे म्हैस?
9 महिन्याची.
जात कोणती आहे?
पंढरपुरी.
पंढरपुरी.
हा.
दूध किती देते?
5 9 9.
9-9 लिटर एका टायमाला, दोन टायमाला 18 लिटर. गॅरंटी?
Full guarantee.
ही कुठली म्हैस आहे?
सस्तूर मागणी.
सास्तूर मागणी. किंमत काय सांगता?
1.15.
1.15. कमी जास्त होणार का?
हो हो, करू की.
किती वेळा नाही येताना?
दुसऱ्या ना.
दुसऱ्यानं.
आधीच वाघार खाली कर.
खाली वागर होती.
किती महिन्याची गाभण आहे?
9 महिन्याची.
9 महिन्याची.
नंबर सांगा.
9325 688 987.
बघा मित्रांनो, नंबर पण दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता. बघा मित्रांनो, पाटोदा बैल बाजार.